नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या तिन्ही ग्रुपचे एकदम अपडेट आलेले आहेत. नेमके अपडेट काय आहेत, ग्रुप एमध्ये नेमकं अपडेट काय आहे, ग्रुप बीमध्ये नेमकी प्रोसेस काय चालू आहे आणि ग्रुप सी म्हणजेच फिजिओथेरपीच्या पहिल्या राऊंडची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आलेली आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी काय महत्त्वाचे अपडेट आहेत, त्यांच्यासाठी पुढील प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर ग्रुप बीमध्ये विद्यार्थ्यांची रिपोर्टिंग आणि जॉईनिंग त्या ठिकाणी चालू आहे. आजचा शेवटचा दिवस आहे. रिपोर्टिंग आणि जॉईनिंग झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे याविषयी सुद्धा विस्तृत डिस्कशन आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशनद्वारे पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्यामध्ये सहज लॉग इन करू शकता. फ्री बुकलेटमध्ये कट ऑफ सेक्शन, शासनाचे महत्त्वाचे GR, त्याचबरोबर न्यूज अलर्टमध्ये महत्त्वाचे जे काही अपडेट्स आहेत ते तुम्हाला या ॲपमध्ये एकाच ठिकाणी मिळणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. मुख्य विषयाकडे येऊयात. महाराष्ट्र CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर स्टेट कोट्याची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे त्याचे तिन्ही ग्रुप सध्याच्या घडीला ॲक्टिव्ह आहेत. तिन्ही ग्रुपमध्ये नेमक्या काय काय ॲक्टिव्हिटी आहेत त्या डिटेल पाहूयात. सुरुवात करूयात ग्रुप ए पासनं, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र स्टेट कोटा MBBS आणि BDSच्या प्रवेश प्रक्रिया होतात. पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे. दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल CET सेलने आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेलं आहे. दुसरा राऊंड कशा प्रकारे असणार आहे, दुसऱ्या राऊंडचं सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणत्या कॉलेजला किती सीट राहिलेले आहेत, नव्याने काही कॉलेजेस ॲड झालेले आहेत, त्याच्या किती सीट स्टेट कोट्यामार्फत भरल्या जाणार आहेत, याविषयीचं डिटेल सीट मॅट्रिक्स जे आहे ते आपल्याला 19/9/2025 रोजी कळणार आहे. विद्यार्थ्यांना कॉलेज भरण्यासाठी किंवा ज्याला आपण फिलिंग ऑफ प्रेफरन्स फॉर्म असं म्हणतो, 20/9 ते 22/9 असा वेळ देण्यात आलेला आहे. आणि सेकंड राऊंडचा जो काही रिझल्ट आहे तो 24 तारखेला डिक्लेअर होणार आहे आणि कॉलेज मिळालेल्या विद्यार्थ्यांना 25/9/2025 ते 29/9/2025 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत कॉलेजला रिपोर्टिंग करायचं आहे. आता हा जो काही MBBSचा राऊंड आहे, सेकंड राऊंड होतो आहे, याच्यामध्ये कोणकोणते विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतात. पहिला असा विद्यार्थी ज्याला पहिल्या राऊंडमध्ये कोणतंही कॉलेज मिळालेलं नाही, असा विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतो. दुसरा असा विद्यार्थी ज्याला पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज अलॉट झालं होतं परंतु त्यांनी कॉलेजला रिपोर्टिंग केली नाही, म्हणजेच फ्री एक्झिट घेतली होती, MBBS BDSमध्ये, असाही विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतो. तिसऱ्या प्रकारचा विद्यार्थी आहे ज्याला पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालेलं होतं, त्या विद्यार्थ्यांनी मिळालेलं कॉलेज होल्डवर केलेलं आहे, फ्रीज केलेलं आहे आणि अपग्रेडेशनसाठी तो सेकंड राऊंडला आलेला आहे. तर हा विद्यार्थीसुद्धा सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतो. त्याच्यानंतर एका प्रकारचे विद्यार्थी जे आहेत सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करू शकत नाहीत, ते कोणते विद्यार्थी आहेत? ज्यांना फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं परंतु त्यांनी त्या ठिकाणी फायनल ॲडमिशन घेतलं आहे, रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला आहे, असे विद्यार्थी मात्र सेकंड राऊंडला येऊ शकत नाहीत. वरच्या तिन्ही कॅटेगरीतले विद्यार्थी सेकंड राऊंडला त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतात. त्या पद्धतीचं शेड्यूल CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा आलेला आहे. ग्रुप बीच्या बाबतीत काय महत्त्वाचे अपडेट आहेत? महाराष्ट्र स्टेट कोटा ग्रुप बीमध्ये BMS, BHMS, BUMSच्या ॲडमिशन प्रक्रिया होतात. पहिल्या राऊंडचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी विद्यार्थ्यांना जो वेळ दिलेला आहे पहिल्या राऊंडसाठी 13/9/2025 ते 17/9/2025 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत, म्हणजेच आजचा शेवटचा दिवस आहे. महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये BMSच्या ॲडमिशन प्रक्रियेसाठी CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर दोन प्रकारच्या काउन्सिलिंग प्रक्रिया चालू आहेत. एक आहे स्टेट कोट्याची काउन्सिलिंग प्रक्रिया, काही विद्यार्थ्यांना स्टेट कोट्यामध्ये कॉलेज मिळालेलं आहे, आणि दुसरं आहे स्टेट कोट्याच्या प्रायव्हेट BMS, BHMS कॉलेजेससाठी all India quota private college 52,000चं registration. ह्या दोन्हीची रिपोर्टिंग आणि जॉईनिंगचे आजचा शेवटचा दिवस आहे. तर ज्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे, रिपोर्टिंग आणि जॉईनिंग राहिलेलं आहे, त्यांना त्या ठिकाणी कॉलेज होल्ड करायचं असेल किंवा फायनल ॲडमिशन करायचं असेल त्यांच्यासाठी आजचा शेवटचा दिवस आहे. परंतु महाराष्ट्रातल्या बहुतांश विद्यार्थ्यांचं रिपोर्टिंग आणि जॉईनिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. रिपोर्टिंग आणि जॉईनिंग झाल्यानंतर विद्यार्थ्याला CET sale मार्फत अशा प्रकारचा एक मेसेज येतो आहे. नेमकं त्या विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजला जाऊन कुठला स्टेटस निवडलेला आहे, कुठली प्रक्रिया त्या ठिकाणी केलेली आहे, या ठिकाणी बघू शकता. फॅकल्टी BMS असेल तर BMS लिहून येईल, BHMS असेल तर BHMS लिहून येईल. स्टेटस जॉईन केलेला आहे, विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग केलेलं आहे. रिटेन म्हणजे नो केलेला आहे, म्हणजेच या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन फायनल केलं नाही, ॲडमिशन होल्ड केलेलं आहे. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी BMSचं पहिल्या राऊंडचं ॲडमिशन फायनल केलं असेल त्यांना या ठिकाणी रिटेन येस असं लिहून येईल. ज्यांनी ज्यांनी होल्ड केलं आहे स्टेटस जॉईन येईल त्यांचा. आणि अशा प्रकारची कॉलेजमार्फत ॲक्नॉलेजमेंट रिसिप्टसुद्धा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळते आहे. याच्यावर सुद्धा बघू शकता तुम्ही, रिपोर्टिंग केलं असेल, कॉलेज होल्ड केलं असेल तर तुमचं जे काय जॉईंट येस येईल आणि कॅन्सल नो येईल आणि रिटेन जे आहे ते सुद्धा नो येईल. म्हणजेच तुम्ही जर कॉलेज होल्ड केलं असेल तर जॉईन यस असणं गरजेचं आहे. मॅसेजवर किंवा ॲक्नॉलेजमेंट सीटवर सुद्धा तुम्ही ते चेक करू शकता. ज्या विद्यार्थ्यांचं रिपोर्टिंग राहिलेलं आहे असे विद्यार्थी आज सायंकाळ 5:30 वाजेपर्यंत त्या ठिकाणी रिपोर्टिंग करू शकतात. तिसरा महत्त्वाचा ग्रुप आहे ग्रुप सी. त्याच्यामध्ये फिजिओथेरपी सह अन्य थेरपी कोर्सेसच्या पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट कालच जाहीर झालेली आहे CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तर आपण तिसऱ्या राऊंडचं जे काही आहे, जे विद्यार्थी फिजिओथेरपीसाठी ज्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. या लिस्टमध्ये तुमचा ऑल इंडिया रँक विद्यार्थ्यांनी सर्च करायचा आहे. ऑल इंडिया रँकच्या समोर तुमचं नाव, तुमच्या नावासमोर एखाद्या कॉलेजचं नाव असेल तर तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं आहे. तुमच्या नावासमोर चॉईस not available लिहिलं असेल तर तुम्ही भरलेल्या चॉईसपैकी एकही कॉलेज तुम्हाला अलॉट झालं नाही असा त्याचा अर्थ होतो. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठीचं पुढचं शेड्यूल कशा प्रकारे असणार आहे ते सुद्धा आपण बघून घेऊया की त्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंग नेमकी कधी करायची आहे. हे फिजिओथेरपी ग्रुप सीचं शेड्यूल आहे. रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर झालेला आहे पहिल्या राऊंडचा वेळेवर, म्हणजे 16/9/2025ला CET सेलने आपला रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे. Physical joining and filling status retention form 17/9/2025 ते 21/9/2025 या कालावधीमध्ये आहे. आता फिजिओथेरपीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना नेमक्या पुढील प्रवेश प्रक्रिया नेमक्या कशा प्रकारे असणार आहेत ते सुद्धा थोडक्यात आपण समजून घेऊया. त्याच्यामध्ये फिजिओथेरपीचा रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थी दोन भागामध्ये विभागले. एक आहेत विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अलॉटेड विद्यार्थी, दुसरे आहेत not allotted, म्हणजे ज्यांना कॉलेज मिळालेलं नाही, चॉईस not available लिहून आलेलं आहे. अलॉटेड विद्यार्थ्याला तीन ऑप्शन आहेत. पहिला आहे मिळालेलं कॉलेज तो विद्यार्थी पहिल्या राऊंडचं सोडू शकतो, फ्री एक्झिट घेऊ शकतो. यासाठी विद्यार्थ्याला कॉलेजला रिपोर्टिंग करण्याची किंवा कॉलेजला कसलीही सूचना देण्याची आवश्यकता नाही. जी लास्ट डेट आहे त्या लास्ट डेटपर्यंत तुम्ही कॉलेजला पोहोचले नाही याचा अर्थ तुमचं पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट झालेला आहे. सेकंड राऊंडला तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. दुसरा जो ऑप्शन येतो तो आहे मिळालेलं कॉलेज होल्ड किंवा फ्रीज करणे, म्हणजे आत्ता मिळालेलं कॉलेज घेऊन ठेवणे आणि सेकंड राऊंडला याच्यापेक्षा बेटर कॉलेज मिळते का हे सुद्धा विद्यार्थी पाहू शकतो. यासाठी मात्र तुम्हाला कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग त्या ठिकाणी करावं लागतं. कॉलेजचा फीसचा DD, त्याचबरोबर ओरिजिनल डॉक्युमेंट्स, कॉलेजकडून ॲडिशनल डॉक्युमेंटची काही रिक्वायरमेंट आहे का यासाठी विद्यार्थी त्या मिळालेल्या कॉलेजच्या वेबसाईटवर जाऊन त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर काढून त्यांना कॉल करून बाकी रिपोर्टिंग आणि जॉईनिंगची त्या ठिकाणी माहिती घेऊ शकतात. आणि तिसरा ऑप्शन आहे ज्या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीमध्ये म्हणजेच BPTH किंवा अलाइड कोर्सेसपैकी पाहिजे तेच कॉलेज मिळालेलं आहे, विद्यार्थी 100% सॅटिस्फाईड आहे, पुढच्या प्रक्रियेला तो जाऊ इच्छित नाही, तर तो विद्यार्थी फिजिओथेरपीचं ॲडमिशन फायनल ॲडमिशन घेऊ शकतो, रिटेन करू शकतो. यासाठी सुद्धा विद्यार्थ्याला त्या ठिकाणी कॉलेजेसमध्ये जाणं गरजेचं आहे. आता इकडे फिजिओथेरपीमध्ये तुम्ही कुठलीही प्रक्रिया केली तरी तुम्ही पुढच्या ग्रुप बी आणि ग्रुप सी ए साठी सुद्धा एलिजिबल आहात. म्हणजे बरेचसे विद्यार्थी असे आहेत, फिजिओथेरपी घेतल्यानंतर आपण MBBS BDSचा राऊंड करू शकतो का किंवा BAMS BHMS BUMSचा राऊंड करू शकतो का, असा प्रश्न विचारतात. तर तुम्ही तिकडे एलिजिबल आहात, वाटलं तर तुम्ही तिकडे सुद्धा चॉईस फिलिंग करू शकता. अशा प्रकारच्या तिन्ही ग्रुपचे महत्त्वाचे अपडेट CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेले आहेत. आपण ज्या ग्रुपमध्ये आहोत, ज्या ग्रुपमध्ये आपली प्रक्रिया चालू आहे, ते ते ग्रुप विद्यार्थ्यांनी व्यवस्थित एकदा चेक करून घ्यायचे. ज्या ॲक्टिव्हिटी चालू आहेत, त्याच्या वेळा ज्या आहेत, ज्याचे बंधनं जे आहेत वेळेचे, ते सुद्धा व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहेत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.